दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. शंकर भटांना चांभाराचा उपदेश. त्या चांभाराने सर्व विष शंकर भटांच्या अंगाला लावलेल्या पिंपळाच्या पानात उतरविले होते. शुद्धीवर आल्यावर शंकरभट रात्रभर श्रीपादांचे भजन करीत होते. त्या चांभाराबद्दल शंकराला आत्मीयता वाटली, प्रेम वाटले, पण दुसऱ्याच क्षणी मी ब्राह्मण व हा हीन कुळी चांभार हा विचार त्यांना सतावू लागला. काही वेळाने तो चांभार शंकर भटाच्या जवळ आला. त्याच्या डोळ्यात आत्मानु आत्मानुभूतीची चमक होती. शंकराला वाटले, हा कोणी योगी तर नसेल ना? आपण उगीच संशय घेत नाही ना? इतक्यात तो चांभार त्याच्याकडे बघत म्हणाला, अहो माझे नाव वल्लभदास. मी चांभार असलो तरी तुम्हाला काही सांगू इच्छितो. तुमचे नाव शंकरभट आहे का? तुम्ही श्रीपादांच्या दर्शनासाठी निघालात ना? तुम्हाला कावळ्यांनी टोचले व सापांनी दंश केला हे सर्व मला ठाऊक आहे. त्या चांभाराचे हे बोल ऐकून शंकरभट विस्मित झाला. इतक्यात तो वैद्य त्यांच्याकडे पाहून पाहून पुढे बोलू लागला. श्री पीठिकापूर ही पुण्यभूमी व पंडितांचे माहेरघर आहे. पंडित बापण्णाचार्य यांचे निवासस्थान परत परत तत्वाचे वर्णन करीत असता साक्षात वेद नेती नेती म्हणत थांबले. ते परतत्व श्रीपाद श्रीवल्लभ नावाने त्या पुण्यभूमीत अवतरले. तर्क वितर्क करणाऱ्यांना श्रीपाद श्रीवल्लभांचा अनुग्रह मिळणे अशक्य आहे. तुला टोचणारे कावळे मागच्या जन्मात पीठिकापुरम मधले विद्वान पंडित होते. आपल्या ज्ञानाचा त्यांना अहंकार होता, परंतु वेदाभ्यासामुळे ते स्वर्गात गेले. तेथे त्यांचा जीव भुकेने व्याकुळ झाला. तेव्हा इंद्र त्यांना म्हणाला, तुम्ही पृथ्वीवर अन्नदान धर्म केला असता तर एक अन्नदानाच्या बदल्यात हजार दाने आमच्याकडून तुम्हाला मिळाले असते, परंतु तुम्ही अहंकारामुळे अन्नदान केले नाही. आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही. तुम्हाला इच्छेनुसार येथे फक्त राहता येईल. पुढे इंद्र पुढे म्हणाला, हे पंडितांनो, तुम्ही पादगयेस पवित्र स्थानी राहून सुद्धा श्रद्धा भक्ती माता पितरांचे पिंडदान केले नाही. तेव्हा आता श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्ताचे रक्तप्राशन केल्यावरच तुम्हाला उत्तम गती मिळेल. हे सर्व त्या वल्लभदास चांभाराचे बोल ऐकून शंकरभटाने विचार केला की हेच ते पंडित जे कावळ्याच्या व सर्पाच्या रूपात येऊन मला टोचत होते. पुढे वल्लभदास म्हणाला, विद्वान ब्राह्मण हा सत्यनिष्ठ, धर्मबद्ध व अहंकार नसलेला असावा. भगवंत भक्तासाठी स्त्री पुरुष, वर्णभेद, जात, कुळ आदी आड येत नाही. तुमच्या शरीरातून निघणाऱ्या दुर्गंधाचे ने आकर्षित झालेल्या सर्पांनी तुम्हाला डंख मारताच तेही सद्गतीला पोहोचले. वल्लभदासांचे हे बोल ऐकून भट म्हणाले, अशा प्रकारे माझे शरीर कावळे, सर्प इत्यादी जीवांना उपयोगी ठरणार असेल तर हे मोठे संकटच आहे. आता कुठल्या प्राणी मला डंख करेल याची मला भीतीच वाटते. शंकराचे हे बोल ऐकून वल्लभदास पुढे म्हणाले, अहो ही तर श्रीपादांचीच लीला आहे. तुम्ही कसलीही भीती बाळगू नका. आता असा उपद्रव तुम्हाला होणार नाही.
प्राण देणाऱ्यालाच प्राण घेण्याचे अधिकार असतात. तुमच्या पितरांनी शमशान कालिका साधना केली होती आणि अनेक लोकांचे मंत्रा अनेक लोकांना मंत्राने ठार मारले. त्यामुळे त्यांना हे घोर पाप लागून ते सर्पयोनीत जन्मले. तू त्यांच्या वंशातला आहेस. त्यामुळे श्रीपादांच्या कृपेमुळे त्या सर्पांना सद्गती मिळाली. त्यानंतर वल्लभदासाने चारही वर्णाच्या लोकांनी आपापल्या धर्माचे पालन करून असे कसे जगावे हे शंकरभटांना सांगितले. भगवंताच्या प्राप्तीसाठी मात्र वर्ण, जात, कुळ, स्त्री पुरुष इत्यादी भेदभाव नसतो. भगवंत फक्त श्रद्धा, प्रेमभाव, दृढ विश्वास पाहतो. वल्लभदास पुढे म्हणाला, तू लहान असताना विष्णूचे श्लोक पठन करताना विनोदाने तू त्याचा चुकीचा अर्थ तुझ्या मित्रांना सांगत होतास. तो अर्थ दत्तप्रभूंना आवडला नाही. त्याची शिक्षा म्हणून त्या धोब्याने तुला गाढवावर बसवले व चर्मकाराच्या गावात सोडले. तुझी ही अशी दुर्गती करण्यामागे तुझा अहंकार दूर करणे हा प्रभूंचा हेतू होता. श्री वल्लभदासांच्या या हितोपदेशाने शंकरभट कृतकृत्य झाले. त्यांच्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला. म्हणून ते नंतर दोन तीन दिवस त्या चांभाराकडे राहिले. पुढील प्रवासात ते चिदंबरला जाण्यास निघाले. जाताना वाटेत घडलेल्या सर्व घटनांवर ते विचार करीत होते. त्यांच्या मनात आले, प्रभू आपल्या सानिध्यातील किंवा निस्सीम भक्तांचे दोष, चुका अशा तऱ्हेने नाश करून त्यांना सन्मार्गावर आणतो. या या चांभाराकडून मला हा उपदेश देण्यातही श्रीपादांची हीच इच्छा असले असेल की चांभार म्हणून तू त्याला शूद्र वर्णाचा मानू नयेस. पुढील प्रवास करीत असताना शंकरभटास विचित्रपूर नावाचे गाव लागले. वाटेत दोन राजसेवक त्यांच्याजवळ आले व त्यांनी विचारास शंकरास व त्यांनी शंकरास विचारले, अहो तुम्ही वैष्णव की शैव आहात? तेव्हा शंकरभट त्यांना म्हणाले, आम्ही शिव केशव भेद मानणारे मार्त स्मार्त आहोत, पण थोडा शैवाकडे कल जास्त आहे. शृंगेरीच्या शिव शिव शृंगेरीच्या शंकराचार्यांना आम्ही गुरु मानतो. त्या सेवकाने शंकरास राजाकडे नेले. राजाच्या बऱ्याच विचित्र गोष्टी त्या सेवकाने शंकराला वाट वाटेत सांगितल्या. रोज रोज जो ब्राह्मण दिसेल त्याला राजाकडे नेण्याची आज्ञा त्यांनी त्यांनी त्यांना होती. रोज जो ब्राह्मण दिसेल त्याला राजाकडे नेण्याची आज्ञा त्यांना होती. त्या राजाला एक पुत्र झाला, पण तो दुर्दैवाने मुका होता. राजाने केलेल्या यज्ञात ब्राह्मणाने चुका केल्या व म्हणून असा पुत्र झाला असा राजा राजाचा समज झाला होता. म्हणून राजा प्रत्येक ब्राह्मणाचा अपमान करून त्याची गाढवावरून धिंड काढायचा. तो ब्राह्मणांना बोलावून त्यांना माठाची राजगिरा भाजी खाण्यास देत असे. शेतात फक्त माठाचीच भाजी लावण्यास शेतकऱ्यांना सांगे. त्यामुळे त्यांच्या राजा राज्यात ब्राह्मणांची दयनीय अवस्था झाली. शंकरभटांना जेव्हा महाराजांसमोर उभे केले तेव्हा त्यांना घाम फुटला होता. त्यांच्या मनात आले, मी श्रीपादांच्या भेटीस जाण्यास निघालो तर मला त्यांनी किती परीक्षांच्या संकटात टाकले. राजा सगळ्या ब्राह्मणांना प्रथम जो प्रश्न विचारित तोच असे तोच प्रश्न शंकरभटास विचार विचारला. इतक्यात इतक्याचे इतके तर तितक्याचे किती असे प्रश्न असे विचारताच शंकराने तितक्याचे तितके असे उत्तर दिले. तेव्हा राज राजा खुश झाला राज खुश झाला कारण तेव्हा राजा खुश झाला कारण आतापर्यंतच्या ब्राह्मणांनी असे उत्तर दिलेच नव्हते. राजा म्हणाला, महात्मा तुम्ही फार मोठे आहात. तुमच्या दर्शनाने मी खुश झालो. अशा आता इतक्यातच मला पूर्वजन्मीचे ज्ञान झाले आहे. मी मागच्या मी मागच्या जन्मी एक गरीब ब्राह्मण होतो. मी माठाची भाजी लावली होती. कुणी मागितले तर दान म्हणून मी त्यांना ती देत असे, पण मला कोणी कसलीही मदत करीत नसत. गावापासून दूर असलेल्या कार्यासाठी मला पाठवीत व मिळालेली दक्षिणा स्वतः घेत. मला फक्त एक टक्का द्यायचे. अशा गरिबीतही मी माठाची भाजी दान करीत होतो. त्याचमुळे मी या जन्मी राजा झालो. म्हणूनच जास्तीत जास्त भाजी मी ह्या जन्मी दान केली. आता कुठली उत्तम स्थिती मला प्राप्त होईल या माझ्या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्हीच दिले पाहिजे. हे सर्व राजाचे बोल ऐकून शंकर भट म्हणाले, राजा, त्या जन्मी तुझी आर्थिक परिस्थिती जास्त चांगली आहे. आज तुला सोने, हिरे, मोती देण्याची ऐपत असताना नगण्य किमतीची माठ भाजी दान करण्यात काय अर्थ आहे? हे ऐकून राजा संतुष्ट झाला आणि श्रीपादांच्या कृपेने त्यांची गाढवावरची धिंड चुकली. त्यानंतर राजगुरूंनी शंकराची परीक्षा घेण्यासाठी आपली दोन बोटे त्यांना दाखविली व एक का दोन असे विचारले. शंकराने एकटाच आलास का, आणखी सोबत कोण आहे असे समजून त्यांना एक बोट दाखविले. त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखविली. तीन संख्या पाहताच त्यांना दत्तगुरूंची आठवण झाली. तेव्हा शंकराला तुम्ही दत्तभक्त का असा तो प्रश्न वाटला. म्हणून शंकराने आपली बंद मूठ दाखविली. याचे कारण भक्ती हा गोपनीय आणि रहस्यमय विषय म्हणून तो बंद मुठीमध्ये असावा. त्यानंतर त्या गुरूंनी खुणेने मिठाईच्या ताटाकडे बोट दाखविले. ती नाकारून शंकराने स्वतः जवळचे पोहे खाल्ले व त्यांच्याही पुढे केले. मिठाईपेक्षा त्यांना पोहे जास्त आवडतात, तुम्हीही खावे असा याचा अर्थ होतो. तेव्हा राजगुरू उच्च स्वरात म्हणाले, हे राजा, वेद वेदांत पठन केलेले हे महापंडित तर आहेतच, पण मूक भाषेचेही पंडित दिसतात. ह्या सर्वच घटना शंकर भटांना विचित्र वाटत होत्या. त्यानंतर राजगुरू राजाला म्हणाले, राजा, त्यांनी शिवकेशव एकच म्हणून एक बोट दाखविले तर ब्रह्मा, विष्णू, महेश असे तिघे आहेत ना असे विचारताच त्यांनी मूठ दाखविली, म्हणजेच ते तिघे एकाच रूपात समाविष्ट नाही का असा उलट प्रश्न मलाच केला. मी त्यांना शिष्य रूपात म्हणून मिठाई देऊ केली तर त्यांनी शिष्य परंपरेचे झांगट नको, मी सुदामासारखा एकटाच बरा असे सांगत मूकभाषेने मलाच गप्प केले. अशा शेवट आता शेवटची तिसरी परीक्षा सुरू झाली. राजगुरूंनी नमक चमक रुद्रातील म्हणत याचा अर्थ विवरण करण्यास शंकरांना सांगितले. मनातून शंकर भटांनी वल्लभांचे नामस्मरण करून येईल तसा अर्थ सांगण्यास सुरुवात केली. त्यांचे भाष्य दरबारातील सर्व सभासदांना खूपच आवडले. शंकरांना त्यांनी स्वतःचे केलेले ते विवरण आश्चर्यकारक वाटले. शंकर भट जे बोलले ते सृष्टीच्या परमाणूंचे रहस्य होते. दरबारातील सर्व लोकांना त्यांच्या भाष्याचे नवल वाटले. राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्याने शंकर भटांना विचित्रपूर नगरातून सुरक्षित बाहेर पडता आले, जे आतापर्यंत कोणत्याच ब्राह्मणाला जाता आले नव्हते. ही सर्व श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा समजून त्यांचे नामस्मरणाने शंकरांनी पुढील प्रवास सुरू केला. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.